Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत लिंबूचं आंबट गोड लोणचं, ट्रेडिशनल पारंपरिक पद्धतीने आपली आजी पणजी बनवायची. जेवणासोबत तोंडी लावायला खूप छान असतं हे आंबट गोड पद्धतीचं लिंबाचं लोणचं आणि जेवणाची चव वाढवते, तोंडाची चव वाढवते. तोंडाला पण चव नसेल तर हे लोणचं नक्की तोंडाची चव वाढवणारे आहे आणि हे पाचक पण आहे. आणि या लोणच्याची खासियत ही आहे की हे लोणचं जितकं जुनं होत जातं तितकं ते छान होतं आणि टेस्ट पण वाढते आणि त्याचे गुण पण वाढतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो लिंबू घेतले आहे, पातळ छिलक्याचे घेतलेले आहे लिंबू. तर तुम्ही जेव्हा पण लिंबू घेणार तेव्हा ते बघून पातळ छिलक्याचेच लिंबू घ्या, कारण की पातळ छिलक्याचे लिंबू लवकर गलतात आणि कडवटपणा राहत नाही. जर का तुम्ही जाड छिलक्याचे लिंबू घेतले तर ते लवकर गलणार नाही आणि त्याच्यात थोडा कडवटपणा असतो. हळूहळू कडवटपणा नाहीसा होतो, पण सुरुवातीला असतो आणि याच्यावर डाग वगैरे नाही पाहिजे, एकदम क्लीन हवेत आणि पिवळ्या रंगाचे असेल तर फारच छान. दोन्ही साईडनी जे हेडसारखे दिसते त्याच्या मधोमध असा लिंबू कापायचा आहे. फोडी तुम्ही तुमच्या पसंतीने कापू शकता. लिंबू छोट्या साईजचे आहे म्हणून मी एका लिंबूच्या चार फोडी करत आहे. याच्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहे. एखाद कोरडं भांडं घ्यायचं, एकदम साफ आणि सुकं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सर्व फोडी टाकून घ्यायच्या आणि लिंबूच्या वर जो देठाकडील काळासा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. सर्व लिंबू कट करून झाले आहेत. आता याच्यामध्ये एक टेबलस्पून मीठ घालायचं आहे आणि एक छोटा चम्मच हळद घालायची आहे. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ छान मिक्स झाले आहे. हळद आणि मिठाची कोटिंग लिंबूवरती आली आहे. आता हे तुम्हाला असेच झाकून ठेवायचे आहे दहा ते वीस दिवसाकरिता, जोपर्यंत याचे छिलके नरम होत नाहीत. काचेचं बाऊल असेल तर असंच तुम्ही झाकून ठेवू शकता. इथे मी काचेची भरणी घेतलेली आहे, म्हणजे यामध्ये धूळ वगैरे जाणार नाही आणि झाकण पण लावून ठेवता येतं. तर हे हळद मीठ लावलेलं लिंबू आपण या भरणीमध्ये घालून घेऊ आणि झाकण लावून घेऊ आणि कोरड्या जागेवर ठेवायचं आहे. प्रत्येक दोन तीन दिवसांनी हे जेव्हा पण आठवण येईल हे सर्व फोडी छान फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजे खालीवर करून घ्यायचे आहे. या पद्धतीने शेक करून घ्यायचं किंवा चमच्यानीसुद्धा फिरवून घेता येईल.
आता हे ठेवून देऊ, जेव्हा पण हे लिंबूचे छिलके नरम होणार तेव्हा भेटूया. तर वीस दिवस आधी आपण ह्या लिंबूच्या फोडीला हळद आणि मीठ लावून ठेवले होते आणि अशा पद्धतीने मी लिंबू हलवून घेत होती, म्हणजे शेक करत होती, म्हणजे खालचे वरचे लिंबू छान मिक्स होतात. आता हे सर्व लिंबू छान गललेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत आणि रंग पण बदलला आहे आणि हे छान सॉफ्ट झाले आहेत. जर का तुम्हाला हळद आणि मीठ लावलेलंच लोणचं खायचं असेल तर तयार झालं आहे, पण आपल्याला तर गोड लोणचं बनवायचं आहे, तर त्यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत थोडेसे मसाले आणि साखर, हे पण आपण वाट्यामध्ये काढून घेऊ. लिंबातून छान रस पण निघत आहे. पातळ छिलके असल्यामुळे हे लिंबू वीस दिवसात छान प्रकारे गलले आहेत, सॉफ्ट झाले आहेत. जर का तुम्ही जाड छिलकेवाले लिंबू आणले तर ते गलायसाठी जास्त वेळ लागू शकतो, एक मंथ पण लागू शकतो, तर काळजी करायची नाही, एक महिन्यानंतर गलून तयार होईल. चला तर मग यासाठी आपण मसाले तयार करून घेऊ. गॅसवरती पॅन ठेवला आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. एक टेबलस्पून सोप घेतली आहे, अर्धा छोटा चम्मच जिरे घेतले आहे, अर्धा छोटा चम्मच ओवा घेतला आहे. आपलं लोणचं कमी असल्यामुळे मसाले हे कमीच जाणार. छोटा चम्मच काळे मिरे घेतले आहे, चार लवंग, दोन मोठी विलायची, हे सर्व मसाले मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचे आहे. जर का छान ऊन निघाली आहे तर उन्हामध्ये पण सुकून घेऊ शकता. एक दोन तासाकरिता म्हणजे भाजायची गरज पडणार नाही. मसाल्यामध्ये मॉइश्चर असल्यामुळे आपल्याला ते भाजून घ्यायचे असते. कलर चेंज नाही करायचा आहे, फक्त सुगंध आला पाहिजे. एक दोन मिनिट भाजून घेतलं, गॅस बंद केला आणि सर्व मसाले प्लेटमध्ये काढून घेतले. कढईमध्ये नाही ठेवायचे, थंड होऊ द्यायचे. आणि ह्या ज्या मोठ्या विलायची घेतल्या होत्या त्याचे फक्त दाणे घ्यायचे आहेत, त्याचे छिलके काढून दाणे काढून घ्यायचे आणि फक्त दाणेच टाकायचे आहेत. या विलायचीचा छान सुगंध येतो आणि टेस्ट पण छान येते या लोणच्यामध्ये. आता हे सर्व थंड झालं आहे तर मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊ आणि बारीक करून घेऊ. मसाले वाटून झाले, आता लिंबू पण बघू. लिंबू छानपैकी गललेले आहेत, हाताने पण कट होत आहे. असेच सॉफ्ट लिंबू आपल्याला पाहिजे. टाईट लिंबू असेल तर साखर घातल्यानंतर ते गलणार नाही. तर इथे मी बारीक करून घेतलेला मसाला घातला आहे. एक टेबलस्पून काळं मीठ घालत आहे. साधं मीठ आपण आधीच घातलं आहे. जेव्हा आपण हळद मीठ मिक्स केलं होतं आणि थोडं गोड लोणच्यामध्ये काळ्या मिठाची टेस्ट खूप छान येते, म्हणून दुसऱ्यांदा काळं मीठ नक्की घाला. आणि दोन टेबलस्पून लाल तिखट म्हणजे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलं आहे, म्हणजे लोणचं तिखट पण होत नाही आणि कलर पण छान येतो. आणि वन फोर्थ चमच मी हिंग घातलेला आहे, त्याने लोणच्याला छान टेस्ट येते आणि प्रिझर्वेटिव्हचं काम करते.
गोड लोणचं बनवायचं असेल तर साखर तर लागणारच. अर्धा किलो बारीक केलेली साखर घेतली आहे. साबूत साखर टाकली तरी देखील चालेल, पण मिसळायला वेळ लागेल तर साबूत साखर घालून तुम्ही दोन ते तीन दिवसासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे दोन ते तीन दिवसात छान वितळून जाईल आणि लोणचं छान गोड होणार. आणि जर का साखर बारीक करून घातली तर दोन ते तीन तासात गोड लोणचं तयार होणार. साखर जसजशी मिक्स होणार तसतसं पाणी सुटत जाणार. चारशे ग्रॅमपासून सहाशे ग्रॅमपर्यंत साखर टाकू शकता. जास्ती गोड पाहिजे असेल तर सहाशे ग्रॅम टाकू शकता आणि आंबट गोड चव पाहिजे असेल तर चारशे ग्रॅम साखर टाकायची आहे. एक दिवसासाठी झाकून ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशीपर्यंत साखर छान मिसळून जाणार आणि लोणचं तयार होणार. दोन तीन तासात याला मिक्स करत राहायचं. काल आपण साखर मिक्स करून ठेवली होती लिंबूमध्ये आणि आज बघा याला मी दोन तीन तासात फिरवून घेत होती. पूर्ण साखर वितळली आहे आणि छान पातळ लोणचं तयार झालं आहे. खूप मस्त टेस्टी लोणचं बनवून तयार झालं आहे. आता हे लोणचं एखाद्या भरणीमध्ये भरून ठेवा आणि जेव्हा मन करेल तेव्हा खाऊ शकता. त्यासाठी इथे मी काचेची भरणी घेतली आहे आणि भरणी स्वच्छ धुवून दिवसभर उन्हात ठेवली होती, त्यामुळे आपलं लोणचं हे खराब होणार नाही. आणि जेव्हा पण आपल्याला लोणचं खायचं असेल तेव्हा आपले हात ओले नसावे, चम्मचचा वापर करायचा आणि चम्मच पण कोरडा असावा. सर्व रस पण यामध्ये टाकायचा आहे आणि जेव्हा पण खायचं असेल तेव्हा फोडीसोबत थोडासा रस घ्यावा, म्हणजे खूप टेस्टी लागते. तर तयार आहे आपलं लिंबूचं आंबट गोड लोणचं. जेव्हा पण तुम्ही खाणार लोणचं खूप टेस्टी लागणार. अशा पद्धतीने लोणचं बनवणार तर कधीच खराब होत नाही. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.